पुन्हा एकदा वाढली कोयता गँगची दहशत. हातात कोयते घेऊन विविध भागात दहशत माजवणाऱ्या गुंडांची पुन्हा एकदा दहशत वाढली आहे. त्यांच्या मुसक्या आवळण्यासाठी पोलीस पथकाने आता पुढाकार घेणे गरजेचे आहे. आज शनिवार दिनांक एकोणतीस रोजी नाशिक येथे पाथर्डी फाट्यावर हॉर्न वाजवला म्हणून एका वाहन चालकावर कोयत्याने हल्ला करण्याचा प्रयत्न काही कोयताधारी गुंडांनी केला. दिवसेंदिवस कोयता गँगची ही दहशत वाढत असून यामुळे नागरिक चांगलेच भयभीत झाले आहे. त्यामुळे कोयत्यांच्या विक्रीवर देखील नियंत्रण आणण्यासाठी पोलिसांनी बंधने घालणे गरजेचे आहे. मागील वर्षी सातपूरच्या श्रमिक नगरमध्ये आठ जणांच्या कोयता गँगने एका तरुणाला कोयता व हॉकीस्टिकच्या साहाय्याने जबर मारहाण केल्याची घटना घडली होती आणि आता पुन्हा फक्त गाडीचा हॉर्न वाजवला म्हणून कोयत्याचा धाक दाखवत हल्ला करण्याचा प्रयत्न पाथर्डी फाट्याजवळ झाला. त्यामुळे पोलिसांना ही मो- मोठे आव्हान आहे या कोयता गँगची दहशत थांबवण्यासाठी.
चाकू आहे त्यांच्याकडे, काय करणार?